नगर शहरात आपण अनेक दिवसांपासून जे चित्र पाहतोय, दहशतीचे नगरसेवक सचिन जाधव यांच्यावर झालेला हल्ला हे मूर्तिमंत उदाहरण असल्याचं सांगत महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी आज भाजपा उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्यावर हल्ला चढवलाय. सचिन जाधव यांच्यावर हल्ला करण्याबरोबरच त्यांच्या संपर्क कार्यालयाची मोठ्या प्रमाणावर तोडफोड करण्यात आली आहे. जाधव यांच्या कार्यालयाबाहेर असलेल्या वाहनांची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर जाधव यांच्या कार्यालयाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून नगरसेवक सचिन जाधव यांच्यावर हल्ला झाल्यानंतर त्यांना नगरच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. डोकं आणि नाकाला मार लागल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांकडून देण्यात आली आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत जाधव यांच्यावर ज्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत तिथे जात त्यांच्या प्रकृतीची चौकशी करत त्यांना धीरही दिलाय. जाधव यांच्या भेटीनंतर पत्रकारांशी बोलताना लंके म्हणाले, नगर शहरवासियांकडून मला विकासाच्या मागणीची अपेक्षा होती, मात्र लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं नगर शहरवासीय माझ्याकडे संरक्षणाची मागणी करतायत. अनिल भैयांनी भयमुक्त नगरचा नारा दिला होता, त्यांच्या पश्चात आजही एका नगरसेवकावर हल्ला झाला हे दुर्दैव. नगर शहरास भयमुक्त करणं अत्यावश्यक असल्याचं लंके यांनी म्हटलं आहे. पुढे म्हणाले, निवडणूक प्रचाराच्या कालखंडात आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न झालाय. डमी लोकांना रुग्णालयात दाखल करून आमच्या कार्यकर्त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न झालाय. संबंधित व्यक्तींनी त्या घटनेशी निलेश लंके यांचा काही संबंध नसल्याचा खुलासाही केला असल्याचं आणि सत्य त्या बाहेर आलं असल्याचंही निलेश लंके यांनी म्हटलंय. ते पुढे म्हणाले, नगरसेवकांच्या प्रभागातील दहा ते वीस हजार लोकांचे प्रतिनिधित्व करतोय. त्या नगरसेवकास त्याच्या कार्यालयात जाऊन मारहाण होते पाहता नगर शहरात दहशतीचं वातावरण किती आहे याची प्रचिती येते. याचा शोध घेऊन दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे. या घटनेला पाठीशी न घालता ज्या नगरसेवकास मारहाण झाली त्यांना न्याय मिळाला पाहिजे. दोघांमधील वाद वैयक्तिक असो किंवा काही, इतक्या टोकाला जाणं साफ चुकीचं आहे. एखाद्या व्यक्तीच्या जीवाशी खेळ केला जात असेल तर हा दहशतवाद थांबवला पाहिजे, अशी मागणी आमदार निलेश लंके यांनी यावेळी बोलताना केली आहे. पुढे बोलताना डमी तक्रारदार उभे करून निलेश लंके गुंडगिरी करतो हे भासवण्याचा विखे यांनी निवडणुकीदरम्यान दोनदा प्रयत्न केला, मात्र तक्रारदारांनी त्यांची भूमिका मांडल्यानंतर खरं सत्य समोर आले आणि रडीचा डाव कोण खेळतोय हे नगरकरांनी पाहिलेलं आहे. आजची घटना पाहिली तर खरी गुंडगिरी कोणाची हे सत्य जनतेपुढे आलं असल्याचं म्हणत विखेंवर चांगलंच निलेश लंके यांनी आरोप केले आहेत. Gavkari news, Vinod Gaikwad, Ahmednagar.
विकासाची मागणी माझ्याकडे केली, डेव्हलपमेंटच्या बाबत बऱ्याच ठिकाणी प्रश्न उपस्थित झाले. नगर शहरामध्ये मी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस नगर शहरवासियांनी माझ्याशी एकच ही चर्चा केली की आम्हाला संरक्षण पाहिजे. अनिल भैयांचा जो नारा होता भयमुक्त नगर हा या ठिकाणी मला जाणवला, संरक्षण पाहिजे. मग याचं हे उदाहरण, ज्वलंत उदाहरण पहा ना, गुंडागिर्दी म्हणजे जे लोक आम्हाला काही मधल्या कालखंडामध्ये बदनाम करण्याचा प्रयत्न केला. डमी काही लोक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून आमच्या आम्हाला किंवा आमच्या कार्यकर्त्यांना बदनाम करायचा प्रयत्न केला, पण सत्य हे झाकत नाही. आज त्या सत्याची बाजू समोर आलेली आहे. म्हणजे खरी गुंड गुंडागिर्दी कोणाची आहे या जनतेसमोर आलं ना. अहो, एका नगरसेवकाचा जो एका प्रभागाचं दहा वीस हजार लोकांचं नेतृत्व करतो, त्या प्रभागातल्या नगरसेवकाला त्याच्या कार्यालयात जाऊन मारहाण होती. म्हणजे हे किती दहशतीचं वातावरण आहे ना या नगर शहरामध्ये. आणि ही मी तर पोलीस प्रशासनाला आपल्याद्वारे विनंती करतो, ते कशामुळे घटना घडली आणि जे असतील त्या दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे. आणि ह्या गोष्टीला आज पाठीशी न घालता याचा या मा ज्याला मारहाण झाली त्याला न्याय मिळाला पाहिजे.
अ, मात्र हे वैयक्तिक वाद होते असे सध्या माहिती समोर येते. नेमकं काय कारण होतं? आपलं बोलणं झालंय, काय नेमकं होतं?
वैयक्तिक वाद असो नाही तर काही असो, पण इतक्या टोकाला जाणं हे चुकीचं आहे. म्हणजे जर तुम्ही एखाद्या माणसाच्या जीवाशी जर खेळत असाल तर ह्या हा दहशतवाद थांबला पाहिजे. त्यामुळे माझे तमाम नगरवासियांना विनंती, हे पहा, नगरमध्ये जे चित्र अनेक दिवसापासून आपण पाहतो दहशतीचं, त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे ना.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.